मुलग <laughs> संतोष अंबाजा जाधव भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा उपाध्यक्ष पुलोबरी कामगार मंडळामार्फत आपल्या आप प्रोमरी तालुक्यामध्ये जवळपास हजारो कामगारांना साहित्य मिळालं आणि आता जे संसर्भातले आपण जे म्हणतो ती कीट त्याचंही ऑनलाईन काम चालू आहे तेही लाभार्थ्यांना ते मिळतं आहे आणि एक शासनाचा अतिशय चांगला उपक्रम आहे की जेणेकरून सर्वसामान्य कुटुंबातील या पेट्यांपेक्षा किंवा संसारबाधलेपेक्षा त्याच्यातून जे गोरगरिबांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळते आणि उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळते त्याच्यात तो एक चांगला फायदा आहे आणि याच्यामध्ये आम्ही गणेशभाऊच्या माध्यमातून तालुक्यामध्ये ते पाल पाल असेल फुलंबरी असेल खेड्यापाड्यामध्ये पंचकुशमध्ये जर काम करत असतील तर कुठल्याही प्रकारचं विनाकारण ते कोणला त्रास देत नाही किंवा कुठलंही शोषण होत नाही जनतेला घरपोच साहित्य उपलब्ध करून देतात त्याच्यामुळे हा उपक्रम चांगला आहे एवढंच मी या ठिकाणी म्हणे नाही आता ऑनलाईन जर नोंदणी झाल्यानंतर प्रत्यक्षात संसार उपयोगी साहित्य कधी मिळालं एक आठ पंधरा दिवसाला कॅम्प ज्यावेळेस आयोजित होतो त्यावेळेस ते साहित्य मिळतं आता ऑनलाईन झालं ते नंतर गावात आणून देतात कुठे कुठं कॅम्प झालं यापूर्वी एकदा सुदामा समोर झाला होता आणि आज मी दुसऱ्या कॅम्पला इथं हजर आहे नाही आता तर प्रचंड गर्दी आहे लोकांची म्हणजे हे आचारसंहितेमुळे काम थांबले होते ते आचारसंहितेच्या कारणामुळे ते काम होऊ शकले नाही आचारसंहिता संपली आणि आता जेवढे फॉर्म ऑनलाईन झालेले होते ते साहित्य वाटप झालं नव्हतं त्याच्यामुळे ही गर्दी झालेली याच्या अगोदर मोठा कॅम्प घेतला होता एन सेवनला भागवत कराड साहेब आणि लातूर साहेब साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सतराशे लोकांना ते किट भेटलं होतं यावेळेस असं काही फुलंबरी भागामध्ये तुम्ही कॅम्प घेणार आहेत तसं यानंतर जर आता हे लोक शिल्लक राहिले आणि शे पाचशे लोकांचं जरा मागणी असेल तर कॅम्प निश्चित विधानसभेचे माझे अध्यक्ष तथा या फुलंब्री तालुक्याचे आमदार त्यांना भेटून त्यांचं एक पत्र घेऊ आणि निश्चित फुलंब्रीमध्ये एखाद्यानंदा कॅम्प घेऊ सर माझं नाव गणेश सुखदेव साठे मी राष्ट्रवादी कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष याच्या अगोदरात आम्ही पाच हजार कामगारांना किट वाटप केलेले आहे फुलंबी तालुक्यामध्ये मी आचारसंहितेमुळं काम लांबणीवर गेल्यामुळे आज प्रचंड गर्दी आहे आणि काम व्यवस्थित चालू आहे अच्छा आत्तापर्यंत किती लोकांना तुम्ही लाभ मिळवून दिला भांड्यांचा लाभ जवळपास एक हजार लोकांना दिला आणि आज एक हजार लोकांचा कॅम्प आहे यापूर्वी यापूर्वी कुठं कुठं कॅम्प घेतले तुमच्या नेतृत्वाखाली यापूर्वी फुलंबरीमध्येच काम घेतलेले आहे पूर्ण आणि एक दोन काम कन्नड तालुक्यात घेतले बरं याची पूर्ण प्रोसिजर कशी आहे म्हणजे लोकांना फारसं माहीत नाही तर त्याबद्दल थोडं सांगा प्रोसिजर काय जे कामगार असत त्यांची नोंदणी करून त्यांना घरपोत लाभ देणे बरं कामगारांना काय आव्हान करणार तुम्ही या संदर्भामध्ये कामगारांना तेच ते जे खरंच गरजू कामगार असतात त्यांना नोंदणी करून よろしうお願いんです。